हॅलो नमस्कार, मी सुप्रिया गपशपी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तारीख आहे दहा फेब्रुवारी आणि सकाळचे बरोबर पाच वाजले आहेत आणि ते आमची सगळी तयारी झाली आहे, आंघोळ वगैरे झाली आणि आम्ही आता निघालो लग्नाला जाण्यासाठी. तर पुढचा संपूर्ण प्रवास तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोण कोण आहे, कसं काय जाणार आहोत, सगळं तुमच्यासोबत शेअर करते. सध्या तरी मी आहे, कीर्ती आहे, सकाळ सकाळ बरोबर लाईट पण नाही ते तिथे ओवी आहे, मागे आई आणि रुंजी येते आणि ताई आणि गणू भेटणार आहे आम्हाला पुढे. इथे अचानक अंधार झाला. तर आता आम्ही निघालो आहोत. आम्ही लग्नाला चाललो तो हॉलवरती जाऊन सगळी तयारी करणार, मग सिम्पल तयार झालो. बरं झालं लाईट दिली, इथे खूप अंधार होता तर ना, म्हणून फक्त ड्रेसवरती निघालो आहोत. तिकडे जाऊन आम्ही तयारी करणार. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. लग्नाचा ब्लॉग आहे त्यासाठी. तर मग चला स्टेट येऊन.
ए ओरडा.
तर इथे बसमध्ये कोण कोण होतं ते तुमच्यासोबत आधी शेअर केलं आहे आणि इथे प्रवासाला सुरुवात केली आहे.
दादावली गोदावली गोरी गोरी गोरी.
हॅलो, आता बरोबर आठ वाजलेत आणि आम्ही इथे नाश्त्याला थांबलो आहोत. तर पोहे घरातून बनवून आणले होते सगळ्यांसाठी. तर इथे सर्वजण नाश्ता करायला थांबले. इथे आमची मामी, नवरीची मम्मी, <laughs> सगळेजण इथे नाश्त्याला थांबलेत. गाडी एका साईडला लावली आणि इथे सगळे सगळ्यांनी बघा,
सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा,
सगळ्यांनी हाय करा. ओ हाय करा, म्हणजे मम्मी हाय करा. व्हिडिओ करते, व्हिडिओ करते.
साक्षीला बोलव ना खाली.
हे बघ वर कोण अजून बाकी आहे का बघ.
बाथरूमला गेले आलो इथे कमळाची.
आता बरोबर सव्वा नऊच वाजले आहेत आणि आता आम्ही प्रॉपर बसमधून निघालो. मागून मंडळी येते, अर्धी पुढे चालली आहेत. बॅगा वगैरे आम्ही आमच्या घेतल्या आहेत. तर काय रूम असेल असेल म्हणजे रूम आहे, रूमवरती जाणार आणि मस्त असं तयार होणार आहे लग्नासाठी. रुंजी, मी सेकंड टाईम अलिबागला आली. लग्नाच्या आधी आली होती, माझ्या मैत्रिणीच्या आत्याचं लग्न होतं तेव्हा आली होती आणि डायरेक्टली आत्ता आली आहे. बघते अलिबाग कसं आहे, किती वर्षानंतर आली. माझी लेक तर पहिल्यांदाच आली आहे. हा रणजी, <laughs> ते पण काय फिरण्यासाठी नाही आलो आम्ही, फक्त लग्नासाठी आलो. पुन्हा संध्याकाळी निघायचं आहे. ती रूम आहे का? आम्हाला पण नाही माहिती. इथे सगळे मंडळी चालतात ते आणि इथे इथेच जायचं वाटतं. हा, हे असं दोन मजली दोन मजली घर आहे, तिकडे जायचं.
ही वाव गाय
शूटिंग चालू आहे, माझी शूटिंग चालू आहे. मग आम्हाला इथे ही अशी रूम मिळाली आहे, दिली आहे. ह्याच्यामध्ये आता आम्हाला तयार व्हायचं आहे. तर फ्रेंड्स, आता बरोबर साडेबारा वाजले आहेत आणि इथे मी अशी तयार झाली आहे. तर ही दिवाळीची साडी आहे माझी, पर्पल कलरची. दिवाळीच्या ब्लॉगमध्ये मग तुम्ही बघितलं असेल. इथे रु ओवी तयार झाले आहे. इथे रुंजी, काय झालं बाळा, लागलं पायाला? ठीक आहे. तर रुंजी हिल तिची पायात अडकली आणि अर्धे मंडळी पुढे गेले आहेत. आम्ही थोडंसं तयार करतो तो फोटोशूट वगैरे करतो, तो मग उशीर झाला. आता हॉलवरती पोचते आणि लग्न कसं काय ते तुमच्यासोबत पुढे शेअर करते. स्टेट येऊन.
नवरी मुलीचे मामा नवरी मुलीला ताबडतोब मंडपात घेऊन यायचं आहे. नवरी शुभ मुहूर्त सावधान स्वस्ती गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिदा बल्लाळो मुरुड विनायक चिंतामणी स्थेवर लेण्याद्री गिरिजात्मक सुवरदा विघ्नेश्वर ओधर ग्रामो रांजण संस्थितो।
सावधान गंगा नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा समुद्र सरिता आणि कुर्या सदा मंगलम शुभंगल
राजा भी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा वडील त्यासी पुसणे कुर्यात सदा मंगलम शुभ लग्न सा।
सदा मंगलम शिवलग्न सावधान
शुभ मंगल
सावधान दिनकर शशुभौमा शुभलग्न सावधान यन्मंगल महेंद्रस्य अति शुभ लग्न सावधान।
इथे आता मंडावळा चेंज करत आहे. ज्या आधी होत्या ना लग्न लावताना, ते आता चेंज केलं आहे आणि दुसऱ्या घालत आहे. इथे नवरीला नवरीची मामी मंडावळा घालते.
मामी, मामा.
तन्नो नारायण या झालं स्वयंपाक करायचं आहे. हा उभे राहा, हात करा मला. डाव्या हातावर उजवा डावा.
आत्याला बसायला होईल खाली? आत्या बसली खाली. आई ये.
ही आमची मोठी जाऊ आहे हो. अच्छा अच्छा, नमस्कार. अशी लग्नामध्येच ओळख पटते बाहेर.
एकत्र झालो ना सगळा.
लवकर या.
पिंक पिंक दिसते ते लाईटचे इफेक्ट. सुशांत.
रायोस्वराय त्रिपदी भव सामाम अनुव्रता भव.
गावातल्या माणसाला विचारावं हो आपल्याला, गावातलाच कोणतरी चांगली कुठे भेटेल. महेश मामाचं ते.
तू माझ्या बरोबर ये, आपणास इष्ट आणि दीर्घायुषी संतती हो, असा अर्थ आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो नारायण प्रचोदयात्. अनुव्रता भव. सातवी सुपारी.
माझे तर बघा झाला की पुढे जाऊ नका. जवळ ये दादा, तू जवळ ये, अजून ये जवळ.
काय काय करता ते पापड? काय केलं काय केलं? अच्छा अच्छा, या पाठवा. उभी करायला पाहिजे, आडवी करायला. हो हो. काय पापड चुरला आणि भरवता एकमेकांना. बरवा बरवा, मी पण खाते. हे आहे दीपेशचे मम्मी पप्पा, हे आहेत बायोचे मम्मी पप्पा,
पाय पडताना.
आहेत बायोच्या काकी. साईडला आहे सुशांत आणि तनया. इथे आहे माझी छोटी बहीण कीर्ती. जेवताय? मला बोलवा जेवायला. ये ये येते, तुमच्यानंतर मी जेवणार आहे. हाय, या आहेत अनिता ताई. ताई पोट भरून जेव. माझ्या लेकी
ठीक आहे तिकडे.
रुंजीचं झालं? रुंजीचं एवढं लवकर झालं? बाळा जेवली तू? काय पाहिजे? हा मम्मा आता जेवणार आहे. पापड पाहिजे? बोल ना, थांब मी बोलते कोणातरी, देते थांब. अगं रुंजी इथेच बसली होती, मी बघितलंच नाही. काय पाहिजे रुंजी?
हे नागेश, कधी आला तू? कधी आला तू?
सव्वा तीन वाजले आहेत. जेवण वगैरे आम्ही हॉलमधून, म्हणजे जे जिथे मंडप बांधलं होतं घराच्या बाहेर, तिथून आम्ही आलो पुणे इथे, जिथे आम्ही सकाळी आलो होतो. मोठी रूम दिली होती फ्रेश होण्यासाठी. तिथे मस्त असं आम्ही खाली बसलो आहोत आणि मस्त असे रील्स पण केल्या आहेत इंस्टाग्रामसाठी. तर त्या तुम्ही बघा, मी त्या I D mention करेल. खूप मस्त मस्त रील्स केल्या आहेत. आणि अजून इथे फोटोशूट चालू आहे, कारण की नवरी गेली आहे चेंज करायला रिसेप्शनसाठी. तर तिचा चेंजेस होईपर्यंत आम्ही ते मस्त सावलीमध्ये व्हिडिओज करतोय, फोटोशूट करून घेतोय.
ए तनू, एकदम लास्टला जा ना. इकडे लेपला लेपला.
हॅलो, संध्याकाळचे पावणे सहा झाले आहेत आणि आम्ही ना ॲक्च्युली निघणार होतो रिटर्न मुंबईसाठी. पूजेसाठी थांबणार नव्हतो. तिला पॉकेट वगैरे दिलं आणि म्हटलं निघूया, पण त्यांनी भरपूर जबरदस्ती केली की पूजा झाली की पटकन तुमची पंगत बसून जेवणाची आणि मग तुम्ही निघा, कारण की आम्हाला मुंबईला जायचं आहे त्याच्यामुळे. तर ना आम्ही थांबलो आहे तिथे, पूजेची तयारी चालू आहे. तोपर्यंत म्हटलं थोडंसं फिरून घ्यावं म्हणून निघालो. ते इथे थोडंसं एक राऊंड मारतो आणि संध्याकाळचं वातावरणसुद्धा खूप छान वाटतंय. संध्याकाळचे पावणे सहा झालेत. फिरतोय, कुठे फिरतोय माहिती नाही, असंच फिरतोय. चिप्स चिप्स आता मगाशी खाल्लंच ना, घसा बसल्या मगापासून थंड पाणी पिऊन पिऊन. अच्छा, इथे बघ मंदिरात आलोय. कोणतं मंदिर आहे मामा? अच्छा, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आम्ही इथून फिरता फिरता इथून असे आलो आणि आता मंदिरात जातोय. मामांनी सांगितलं, मामांना मी विचारलं मंदिराचं नाव काय, तेव्हा मला मामांनी सांगितलं. मामांना आपण कॅमेऱ्यात घेऊया. मामा, मामा की जय हो. <laughs> शूटिंग करते. चला. ओ आले, एक मिनिट थांब. आई ना, खूप सुंदर होतं, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं. तर त्यानंतर दर्शन घेतले आणि इथे निवांत बाहेर बसलो. सो मंदिराच्या बाहेरसुद्धा खूप मस्त मोठी जागा होती आणि असं थंडगार वातावरण वाटत होतं. त्यानंतर घरी गेलो आणि इथे नवरा बायको बसले आहे सत्यनारायणाच्या पूजेला. तर मी यांची छोटीशी क्लिप करून घेतली. त्या
तेव्हा वृद्ध ब्राह्मण रूपे भगवान म्हणाले, श्री सत्यनारायण विष्णू नावांच्या सर्व इच्छा पूर्ण करून मनातील सर्व फल देणारे आहेत.
बाई, समोरून काढ ना ते बाबू.
आम्ही किती आरामात बसलो.
आम्ही बी आहे. अरे पण तो आमचा कशाला?
राहू दे काय. एकदम दे ना दो पाच सहा प्लेट. कीर्तीच्या आईला तांदूळ टाकून हातात.
बंद कर.
ही सगळी त्यांची गाव. हा, ती वगैरे हा सगळे सगळे कमळपाडा डोलपी बिलपी ती पण त्यांची. डोलपी
जाऊ.
सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
आता बरोबर आठ वाजले आहेत आणि आम्ही निघालो आहोत इथून अलिबाग शहापूरमधून मुंबईला जाण्यासाठी. ते गाणी लावली होती आणि मस्त नाचतसुद्धा होते. शेवटीसुद्धा सुशांत आणि सुशांतचे फ्रेंड्स नाचत होते. तर मी काय त्याची व्हिडिओ केली नाही, कारण की पुन्हा कॉपीराईट क्लेम येतो. तर आता वाजले आहेत बरोबर बारा वाजून दहा मिनटं झाले, तुम्हाला दाखवलं आहे. आणि आता नालासोपारा स्टेशन येणार आहे. तर आम्ही ना दादर ईस्टला उतरलेलो, बरोबर दहा सव्वा दहाला आम्ही उतरलेली. त्याच्यानंतर मला ही ट्रेन पकडायची होती. ही ट्रेन पकडण्यासाठी ना मी खूप पळत पळत अगदी वरचा ब्रिज खूप पळत होता. आम्ही तिघे पळत होतो आणि रुपेशला मी ऑलरेडी तिथे उभं केलं होतं, म्हणजे तू त्याला बोलले तू रेडी राहा असं. मग नंतर आम्ही चौघं भेटलो आणि दादरवरून ही ट्रेन पकडली, कारण की ही ट्रेन जर मिस झाली असती ना तर मला अर्धा तासानंतर ट्रेन भेटली असती पुन्हा विरारला जाण्यासाठी. तर अगदी पळत पळत ट्रेन पकडली. त्याच्यानंतर लकीली आम्हाला सीटसुद्धा मिळाली आणि ते मी बोलत होती, पण ट्रेनमध्ये तुम्हाला माहिती किती व्हॉईस असतो, त्याच्यामुळे मी काय माझं बोलणं तुम्हाला समजलं नसतं. तर आता मी बरोबर बारा वाजून वीस मिनटं झाले आणि ही माझी ट्रेन आहे. मी ट्रेनमधून उतरली आणि आता मी घरी जाते. तर असा हा लग्नाचा पूर्ण व्लॉग मी तुमच्यासोबत तुमच्यासोबत शेअर केला आहे. ट्रॅव्हल प्लस लग्न सर्व सर्व शेअर केलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा.